सुधारित नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी काँग्रेसकडे इच्छुकांची झुंबड. औसा, अहमदपूर, उदगीर, निलंगा नगरपरिषद व रेणापूर नगरपंचायतसाठी सोमवारी काँग्रेस भवनात मुलाखती देण्यासाठी इच्छुकांची झुंबड उडाली. लातूर जिल्हा निवड समितीमार्फत सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या इच्छुकांच्या मुलाखती रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख, जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे, शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव, निरीक्षक अलका राठोड, धनंजय राठोड, प्रदेश सचिव श्रीशैल उडगे, ॲडव्होकेट समद पटेल, कल्याण पाटील, एन.आर. पाटील व डॉक्टर दिनेश नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज लातूर जिल्हा काँग्रेस निवड समिती बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. यावेळी निवड समितीच्या मार्फत औसा, निलंगा, अहमदपूर, उदगीर नगर परिषदेसाठी व रेणापूर नगरपंचायतसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी उमेदवारांच्या गर्दीने काँग्रेस भवन अक्षरशः बहरून गेले होते. सर्व मुलाखती अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या असून उदगीर नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी 2 आणि नगरसेवकांच्या 40 जागेसाठी 68 जणांनी मुलाखत दिली. अहमदपूर नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी 2 तर 25 जागेसाठी 56 उमेदवारांनी मुलाखत दिली. निलंगा नगराध्यक्षपदासाठी 4 उमेदवारांनी तर 23 नगरसेवक पदासाठी 83 जणांनी मुलाखत दिली. रेणापूर नगरपंचायतसाठी नगराध्यक्षपदासाठी 9 जणांनी तर 17 नगरसेवक पदासाठी 86 जणांनी मुलाखत दिली. रेणापूर नगरपंचायत व निलंगा नगर परिषदेसाठी कार्यकर्त्यांनी अक्षरशः रांगा लावून काँग्रेस भवन लातूर येथे तिचा मुलाखतीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून आला. औशात नगर परिषदेसाठी महाविकास आघाडी स्थापन झाली असून काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आघाडी झाली असून काँग्रेससाठी 14 जागासाठी 25 जणांनी मुलाखत दिली असून नगराध्यक्ष पदासाठी 3 जणांनी मुलाखत दिली आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला 7 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष गटाला 3 जागा सोडण्यात आल्या आहेत. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news, लातूर.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं लातूर काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये दिवसभर इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या आणि निलंगा, उदगीर, अहमदपूर आणि रेणापूर, औसा या ठिकाणच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज दिवसभर घेतलेल्या आहेत. यासाठी आपल्या लातूर जिल्ह्याचे आदरणीय निरीक्षक देशमुख साहेब, तसेच अध्यक्ष अभयदादा, मी स्वतः, किरण जाधव, ॲडव्होकेट किरण जाधवजी, समद पटेलजी, एन.आर. पाटील साहेब, या वेगवेगळ्या तालुक्याचे जे निरीक्षक आहेत ते निरीक्षकसुद्धा या पूर्ण मुलाखतीसाठी इथं उपलब्ध होते. आणि सकाळपासनं 10 वाजल्यापासनं आज आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत, या मुलाखती आत्तापर्यंत चालू होत्या. अतिशय उत्साहाने कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि खूप मोठ्या संख्येने आमच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या मतदारसंघातून त्यांच्या त्यांच्या प्रभागातून उमेदवारी मागितलेली आहे. यामध्ये नगराध्यक्षपदासाठीचे जे उमेदवार आहेत त्यांनीसुद्धा आपली उमेदवारीची मागणी या माध्यमातून आज पक्षाकडे केलेली आहे आणि आम्ही सगळा अहवाल तयार करून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांकडं म्हणजे सपकाळ साहेबांकडं हा सुपूर्द करू आणि ते जे निर्णय घेतील त्याप्रमाणे येत्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळेजण समोर जाऊ. धन्यवाद.
सकाळी 10 वाजता मुलाखती सुरू झाल्यात. आत्ता नाही, 10 वाजून 58 मिनिट म्हणजे 11च वाजल्यात. जवळपास 13 तास मी जिल्ह्यातल्या चारही नगरपालिकेतील सर्व इच्छुक आणि पदाधिकारी, एका नगरपंचायतचे, रेणापूर नगरपंचायतचे इच्छुक आणि पदाधिकारी, इच्छुक महिला भगिनी या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. एवढा उदंड प्रतिसाद, एवढी उदंड प्रेम पक्षावरलं, त्यात शहराच्या विकासाची एवढी मोठी उर्मी या सगळ्यांनी दाखवली आहे. त्या सगळ्यांच्या अर्जांचा, सगळ्याच्या भावनेचा पक्षानं स्वीकार केलेला आहे, नोंद घेतलेली आहे. आणि आदरणीय प्रभारी साहेब बाळासाहेब देशमुख साहेब त्यांच्या पद्धतीनं या सगळ्यांच्या भावना आदरणीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबाकडे पोचवतील. सपकाळ साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, धीरज भैया, सगळेजण चर्चा करून प्रदेश पातळीवरून त्या ठिकाणी उमेदवारी ठरवतील. आणि एक जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी आणि आमचे किरण जाधव साहेब अभिमान व्यक्त करतो प्रत्येक या इच्छुकाचा, की सगळ्या इच्छुकांनी सांगितलंय की आमच्यापैकी कोणालाही जरी उमेदवारी मिळाली तरी काँग्रेस पक्षाच्या विजयासाठी आम्ही झटणार आणि काँग्रेसचा झेंडा चारही नगरपालिका आणि रेणापूर नगरपंचायतवर फडकवणार. कारण आमचा शत्रू राष्ट्राचा शत्रू, 18 पगड जाती धर्माचा शत्रू, सर्वसामान्य गोरगरिबाचा शत्रू भाजप आहे. त्यांना आम्ही कोणत्याही परिस्थितीत सत्तेत येऊ देणार नाही. 18 पगड जाती धर्माचा तारणहार, 18 पगड जाती धर्माला नवसंजीवनी देणाऱ्या, न्याय देणाऱ्या काँग्रेस पक्षाचा विजय हेच आमचं ध्येय आहे, असं प्रत्येक इच्छुकानं सांगितलंय. त्याबद्दल त्या प्रत्येक इच्छुकाला मनपूर्वक आभार मानतो आणि सगळ्यांनी मिळून एकीचं बळ या भ्रष्ट लोकांना दाखवू एवढा संकल्प करतो. धन्यवाद.